80,000 शाळांना कुलूप. शिक्षकांनी का पुकारला बंद? शिक्षकांच्या संपावर तोडगा निघणार?
सरकारचं करायचं काय?
हा शिक्षकांचा एल्गार आहे राज्य सरकारविरोधात. सुप्रीम कोर्टानं 53 वर्षांच्या आतील वय असणाऱ्या सगळ्या शिक्षकांसाठी अनिवार्य केलेली TET आणि 2024चं संच मान्यता धोरणाच्या मुद्द्यावर शिक्षकांनी शाळा बंदची हाक दिली. त्यावर तोडगा निघालाच नाही आणि शिक्षक संघटनांनी आंदोलन छेडलं. मात्र शिक्षक इतके संतप्त का झाले आणि त्यांच्या मागण्या काय आहेत ते पाहूया. TET अनिवार्य करण्याच्या निर्णयाच्या पुनर्विचारासाठी याचिका दाखल करण्याची मागणी, NCTEच्या निकषात बदल करण्याची मागणी, 2024चं संच मान्यता धोरण रद्द करण्याची मागणी आणि शिक्षकांसाठी जुनी पेन्शन लागू करण्याचीही मागणी आहे. शिक्षकांच्या आंदोलनामुळे राज्यातील 80,000 शाळा बंद आहेत. मात्र आम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं म्हणून आंदोलन करत नाही, तर आमच्या हक्कासाठी लढत असल्याचं आंदोलनकर्त्या शिक्षकांनी म्हटलंय.
आम्ही आमच्या न्याय्य हक्कासाठी भांडत आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान करणार नाही.
जर शिक्षकांना अशी परीक्षा सक्तीची केली जात आहे तर शिक्षकांच्या मते सर्व क्षेत्रातले सर्व अधिकारी, अगदी डॉक्टरांपासून वेगवेगळ्या IAS वगैरे सर्व अधिकाऱ्यांना अशा प्रकारच्या परीक्षा सक्तीच्या केल्या पाहिजेत.
दुसरीकडे 35 वर्ष शिकवण्याचं काम केलेल्या शिक्षकांना पुन्हा परीक्षेला बसवणं अन्यायकारक असल्याची भावना महिला शिक्षकांना व्यक्त केली.
जर आम्ही 30-35 वर्ष, 35 वर्ष नोकरी करून सुद्धा आम्हाला पुन्हा आमची पात्रता परीक्षा घेण्याची सरकारची जर योजना असेल तर ही सरकारची योजना आम्ही हाणून पाडणार आहोत.
2 वर्षात TET pass न झाल्यास शिक्षकांवर नोकरी जाण्याची टांगती तलवार तर आहेच, मात्र संच मान्यतेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. ग्रामीण भागात मराठी शाळा बंद पडत असल्यानं अनेक पदं आता रिक्तच नाही तर कायमची संपण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे आता शिक्षकांच्या संपामुळे सरकार आपल्या निर्णयावरून माघार घेणार की शिक्षक विरुद्ध संघर्ष आणखी टोकाला जाणार याचीच उत्सुकता लागली. मात्र सरकार विरुद्ध शिक्षक संघर्षात विद्यार्थ्यांचं नुकसान होणार हे मात्र निश्चित. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान टाळण्यासाठी लवकर तोडगा काढणं गरजेचं आहे. नाशिकहून अभिजित सोनवणे आणि पुण्याहून सचिन जाधवसह bureau report, Saam TV news.